आपले राजकारणी लोक जाऊन औरंगाबादच्या कबरीवर फुलं वाहतात ना, त्यांना पण समज आली पहिल्या गोष्ट.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.
तरुण पिढींना हे हेच डोक्यात घेतलं पाहिजे, संभाजी.
बद्दल स्पीचलेस, काय बोलता नाही येणार, स्पीचलेस.
विकी कौशलची ऍक्टिंग आहे ना, असं वाटतं ते जगलेत संभाजी महाराज. शपथ, मला रडायला आलं ऍक्च्युली.
मराठा तितुका मिळवावा आणि Maharashtra धर्म वाढवावा ही स्फूर्ती मला या चित्रपटातून मिळालेली आहे. निर्मात्यांचं खूप खूप असे आभार मानेन.
नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध गांधी, मुंबई तरुण भारतमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या Maharashtra त विशेष चर्चेला जाणारा विषय म्हणजेच चित्रपट छावा. आता सध्या लोकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करतोय. आता तो का निर्माण करतोय आणि कशासाठी निर्माण करतोय हे आपण थोडक्यातच जाणून घेऊया. मुळातच छावा हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवरती आधारित चित्रपट आहे. शौर्याची, युद्धाची आणि राजनीतीची गाथा मांडणारा हा चित्रपट लोकांच्या मनावरती राज्य करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी गाळला जात होता. मात्र आज याच इतिहासावरती प्रकाश टाकणारा हा चित्रपट म्हणजेच छावा. चित्रपटाची सुरुवात होते ती म्हणजे इतिहासातल्या काळ्या दिवसापासून. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झालं होतं. Hindu का छत्रपती अब नाही रहा असं म्हणून भलताच खुश होणारा तो औरंगजेब, त्याला जराही कल्पना नव्हती की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराज अजूनही तितक्याच ताकदीने आणि तितक्याच जबाबदारीने रयतेसाठी उभे होते. इथूनच या चित्रपटाची सुरुवात होते. मंडळी, चित्रपटात एक आकर्षक गोष्ट म्हणजे बुऱ्हाणपूरमध्ये झालेलं युद्ध. या युद्धातील एक प्रसंग तुम्हाला आवर्जून सांगावा असा वाटतो. तो म्हणजे या युद्धात संपूर्ण युद्ध रणनीतीचे दृश्य दाखवताना त्या युद्धामध्ये एक लहान चिमुरडा मुलगा रडत असतो. त्या चिमुरड्या मुलावरती संभाजी महाराजांचं लक्ष जातं. संभाजी महाराज त्याला उचलतात आणि त्याच्या आईजवळ सोपवतात. अशा वेळी संभाजी महाराज त्यांच्याकडे एकटक पाहत राहतात आणि तिथे पार्श्वसंगीताचा आवाज कमी होतो आणि बॅकग्राऊंडला आवाज ऐकू येतो तो छोट्या शंभूचा, आऊसाहेब. आऊसाहेब हा शब्द ऐकताच मनावरती, अंगावरती काटा, शहारा उभारतो. जगावं तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आणि मरावं तर छत्रपती संभाजी महाराजांसारखं, हे या दोन महावीर पुरुषांनी आपल्याला शिकवलं. म्हणूनच काय तर आपण त्यांना आराध्य दैवत मानतो. याच आराध्य दैवताचा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात नक्की पहा. जर तुम्ही हा चित्रपट मोबाईलवरती पाहत असाल तर तिथेच थांबा, कारण हा चित्रपट छोट्या पडद्यावर नाही तर मोठ्या पडद्यावरती पाहण्यासारखाच आहे. विकी कौशलच्या अभिनयाबद्दल सांगायचं झालं तर विकी कौशलने संभाजी महाराजांची भूमिका हुबेहूब साकारली.
आवाजातला जरब, ती तीक्ष्ण नजर अगदी मुघलांना थरथरायला लावते. तसं विकी कौशलचा अभिनय पाहता मनापासून एक दाद द्यावीशी वाटते. छत्रपती संभाजी महाराज असावे तर ते असे. तसंच अक्षय खन्नाची भूमिका पाहताना, अक्षय खन्नाचा अभिनय पाहताना औरंगजेब असावा तर तो अगदी असाच. अक्षय खन्नाने औरंगजेबासाठी घेतलेली मेहनत, त्याची त्याने जी साकारलेली भूमिका अगदी यशस्वीरित्या पार पडली. त्यामुळे चित्रपटात जितकं विकी कौशलचं कौतुक केलं जातं तितकंच अक्षय खन्नाचं देखील कौतुक केलं जातं. हा इतिहास जितका मोठ्या पडद्यावरती पाहण्यात मजा आहे तितका कोणाच्या तोंडून ऐकण्यात नाही. त्यामुळे मुळातच मी कुठल्याही प्रकारचा स्पॉइलर देत नाही. आता थेट वळतो शेवटाकडे. मंडळी, या चित्रपटाचा शेवट हा काहीसा वेगळा केलेला आहे. महाराजांना खूप हालहाल करून मारण्यात आले, याचे देखील दृश्य आपल्याला चित्रपटात दिसून येतात. मात्र याचा शेवट काहीसा वेगळा आहे. या चित्रपटाच्या शेवटाला जितकं संभाजी महाराजांच्या अंगातून रक्ताचे थेंब वाहतात तितकंच तुमच्या डोळ्यातून पाणी वाहेल हे मात्र नक्की. हा चित्रपट सगळ्यांनीच पाहावा, हो, पण मोबाईलमध्ये नाही किंवा एखाद्या प्रकारची प्रायरसी करून नाही, तर थिएटरमध्ये पाहावा. कारण हा इतिहास आत्ता जाणून घेणं फार गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत, काय आहेत, त्यांचं बलिदान काय आहे हे या चित्रपटातून दिसून येतं. त्यामुळे आज हा चित्रपट पाहताना एक वाक्य आवर्जून म्हणावंसं वाटतं, ते म्हणजे
जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
आणि हे वाक्य म्हटल्यानंतर अंगावरती एक शहारा येतो. तो इतिहास तो इतिहास पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहतो. चित्रपटाच्या शेवटाला शंभूराजांना अनेक यातना भोगाव्या लागल्या. तर त्या यातना काय आहेत हे तुम्ही संपूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला कळतीलच. कदाचित या यातना तुम्हाला माहिती असेल, मी सांगूही शकणार नाही. मात्र या यातना भोगताना देखील छत्रपती संभाजी महाराज, आपण उगाच त्यांना राजा म्हणत नाही, या यातना भोगताना आई जगदंबेचं नामस्मरण करत होते ते राजे. जणू काही आई जगदंबा त्यांना शंभर हत्तींचं बळ देत होते. आणि इथेच त्या इतिहासकारासोबत चित्रपटाचा शेवट होतो.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है.